नाद बरेच असतात हो, नाद बरेच असतात, पण अख्ख्या महाराष्ट्राला नाद लावणारा एकच नाद आहे, ते म्हणजे bailgada sharyat. घेऊन येत आहेत आप्पा आणि शर्मिला.
काय सांगायचं तुम्हाला टाकवेकर, कधी कुणा सवय लागल सांगता याचं नाही. तसाच आमच्या या येड्याला त्या बैलगाड्या शर्यतीचा नाद लागलाय नव्हता. त्या बैलगाड्या शर्यतीच्या नादात त्याला जेवायचं भान सुद्धा नसतं या. आता बघा की कधी कधी मला सुद्धा विसरतं या येड. आता मी त्याला 10 वाजता बोलावलं होतं, 12 वाजायला तरी त्याचा पत्त्याच नाही. आता येऊ दे त्याला, बरोबरच करते, बोलतच नाही त्याच्याशी.
अगं काय सांगू राणी मला गाव सुटना, आणि कस सांगू राणी मला गाव सुटना.
वय वय कसं सुटेल गाव? बोंबलत त्या बैलाच्या मागे हिंडाची सवय लागल्या नव्हता.
अगाय एक तरी एवढ्या दिवसात भेटलूया, जरा चांगलं बोल की. आणि नव नेमकं बोलूयाच कशाला?
मला सांग आज काय आहे?
आज 31 मे.
आणि काय आहे आज?
आणि जनसेवा नाट्य मंडळाचे धडाडीचे कलाकार विजय राऊत यांचा वाढदिवस.
आणि काय आहे विशेष आज? आणि काय आहे विशेष आज?
अरे इथं मी शेठचा पत्त्या नाही, तुला विशेष काय असणार आहे?
एक ज्ञान गेलेल्या, आज माझा बर्थडे आहे.
त्यात कसलं विशेष तवा?
म्हणजे तुला माझ्या बर्थडेचं काय विशेष वाटतच नाही?
अगं हाय हाय, कसं आहे माहितीये का, तुझ्यासाठी मी एक कविता केली आहे.
अय्या खरंच?
होय होय.
ऐकव ना मला.
आता काय ते करा ऐकू बघ, तरी पण ऐकू तू काय आता तुझं.
म्हणजे तू थापा मारतोय?
अगं बाप्पा, कधी थापा मारतो का? तरी मी तुला ऐकू तू. काय सांगू प्रिय माझ्यासाठी कोण आहेस तू? अगं काय सांगू प्रिय माझ्यासाठी कोण आहेस तू? पौर्णिमेचा चांद आहेस तू, पावट्याचा बांध आहेस तू. अगं पौर्णिमेचा चांद आहेस तू, पावट्याचा बांध आहेस तू, लाखात एक बैलगाडा शर्यतीचा नाद आहेस तू. अगं काय सांगू प्रिय माझ्यासाठी कोण आहेस तू? अगं परड्यातनं चोरलेलं वाळू आहेस तू, परड्यातनं चोरलेलं वाळू आहेस तू, छकड्याच्या दांडीचा कळूक आहेस तू. एवढंच नाही, जीव गुदमरल्यावर आलेली हवेची झुळूक आहेस तू. अगं काय सांगू प्रिय माझ्यासाठी कोण आहेस तू? भर उन्हात मिळालेली कलिंगडाची फाक आहेस तू.
आपल्या संसार रूपी बैलगाड्याचं एक चाक आहेस तू. आणि एवढंच काय, तू जर माझी झालीस तर अख्ख्या घराण्याचं नाक आहेस तू. काय सांगू प्रेमासाठी कोण आहेस तू.
बर.
अरे वा, किती छान कविता लिहिले माझ्यासाठी.
मग
पण त्यात बैल आणलायसच वय.
अगं तसं नाही, कविता लिहिली होती बैलासाठी, त्याच्यात तुला आणले.
बस झालं तुझं आता बैल पुरा.
हा मग
आपण कुठेतरी फिरायला जाऊया की, तुला काम नसेल तर.
ए अगं तुझ्यासाठी किती पण महत्वाचं काम असलं तरी सोडून येणार मी. जाऊया फिरायला.
म्हणजे एवढा म्हणतोस तू मला?
अगं जेवढं बैलाला मानतो तेवढंच तुला मानतो.
बरं, आपण कुठे बाहेर जेवायला जाऊया का?
जाऊया की बाहेर जेवायला जाऊया. मी गाडी घेतो विवेक रावतेची स्कूटी, 50चं तेल फक्त तू टाक, जेवणाचा खर्च माझा.
तरीच म्हणलं पहिल्यांदा जेवण द्यायला तयार कसं काय झाला रे तू?
ते टाकव्याचे विजय रावते आहेत का नाही, त्यांचा वाढदिवस आहे, त्यांनी मला बोलवलंय जेवायला, त्याच्या संग तुम्ही ओढून निघशील की.
तरीच म्हणलं एवढा दिलदार कसा झालास तू.
मग
बरं तिकडं तर तिकडं चल, त्या निमित्तानं फिराय तरी नेतोय.
अगे जाऊ की फिरायला, एवढंच काय.
अरे आप्पा, मैदान बघाय येतोय का?
अरे येतो की.
पेडगावला फायनलचं मैदान आहे.
हा अरे आलू.
तुझं काय महत्वाचं काम असेल तर राहून दे.
आता महत्वाचं तसं काहीच नाही का. अरे विनूला आलू.
अय, कुठं आलं लगेच?
ते पेडगावला फायनलचं मैदान आहे शर्यतीचं, तिकडे निघालोय.
गुडघ्यावर पडल्यासारखं कसं वागतोय?
आता गुडघ्याचा ते काय संबंध?
डोक्यावर पडलायस काय तू?
काल घसरून पडलो तू.
खरंच तुझा मेंदू ना त्या गुडघ्यातच आहे.
होय नाही ते मेंदू बी गुडघ्यात नाही गेला, हे बघ पॅन्ट फाडून.
म्हणजे तू माझ्यापेक्षा त्या बैलाच मी महत्वाचं मानतोस?
आणि तसं नाही, फिराय आपण उद्या परवा कधी पण जाऊ शकतो की, पण मैदान परत आहे का? एवढं काय विशेष यात फिरायला जायचं?
म्हणजे तुला बैल महत्वाचे आहे, तुला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही.
वाटतं तर वाटायला काय झालं, पण बैलगाडा शर्यत बी तेवढीच महत्वाची आहे का नाही?
काय त्या बैलाच्या मागं लागून लागून तू पण बैलासारखाच वागायला लागलाय.
काय म्हणलीस परत म्हण.
त्या बैलाच्या मागं लागून तू सुद्धा त्या बैलासारखं वागायला लागलाय.
धन्यवाद, एका प्रामाणिक आणि मालकावर जीव लावणाऱ्या प्राण्याची उपमा दिल्याबद्दल धन्यवाद.
मग बस तुझा बैल घेऊन, आता तुझा नंबरच ब्लॉक करते.
<laughs> अगं जा. हट. अशा लय जणींच्या ब्लॉक लिस्ट मध्ये माझा नंबर आहे. आणि मी बी काय राखतो माहिती आहे का, ब्लॉक लिस्ट मध्ये का असना पण त्यांचा नंबर आहे ना का मोबाईल मध्ये. हा. आणि कसं आहे ना, बैलगाडा शर्यतीचा नाद ज्या पोराला आहे का नाही, तो एखाद्या पोरगीसाठी बैलगाडा शर्यतीचा नाद सोडत नाही. एक वेळ त्या नादासाठी पोरगीला सोडल ग, कारण म्हणतात ना बैलगाडा शर्यतीचा नाद बंद व्हावा म्हणून धडपडले बरेच आतापर्यंत. बैलगाडा शर्यतीचा नाद बंद व्हावा म्हणून धडपडले आतापर्यंत. अरे पण तेवढ्याच जोशात चालू आहे नाद एकच बैलगाडा शर्यत. आणि तू गेली म्हणून काय झालं, आपल्या टाकवे गावात पंढरीशेठ फडके येणार आहेत. 10-10 नंबर गाडीवर पंढरीशेठ फडके.
जोरात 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 जोरात. बारीक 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 बारीक.